समोर दिसत आहे नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग. सर्वात महत्वाचं म्हणजे इथे रेस्ट हाऊस, म्हणजे काय बोलतात, रेस्ट एरिया बनत आहे बाजूला. म्हणजे इथे तुम्हाला दवाखाना, मॉल, पेट्रोल पंप, प्रत्येक गोष्टींची व्यवस्था असेल. अशा ज्यांना कर्जतला जायचे किंवा जे एन पी टीला जायचे त्या रस्त्याने आता सध्या आपण चाललेलो आहोत. पुढे टिटवाला आणि त्यानंतर बदलापूरला घेऊन जाणार आहे मी. आणि सर्वात पहिले इथे म्हणजे याच्या पुढे गेल्यावर रायते इंटरचेंज मिळणार आहे समृध्दी महामार्ग. आणि हा जो प्रवास चालू आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा प्रवास. या बाजूला हा दिल्ली समृध्दी महामार्ग आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. समृद्धी दिल्ली मुंबई एक्सप्रेस आता दोन्ही वेगवेगळे येऊन एकत्र जात आहेत. हे बघा, सध्या आपण जिथे आलो तर सापे कल्याण रोड जो ब्रिज आहे त्या ठिकाणी होय. आणि हा जो आपला मार्ग आहे हा vadpe इथून आलेला मार्ग आहे जो आपल्याला इथून नागपूरला घेऊन जाणार आहे. आणि इथे बरेचसे पट्टे देखील मारले गेलेले आहेत रस्त्यावरचे. आणि इथे जो बाजूला डोंगर तोडलेला आहे त्याला फिनिशिंग करायचं काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा रस्ता आपल्याला सर्व नागपूरला घेऊन जाणार आहे. आणि हा जो आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि वरती जो आहे तो सापे kalyan sape road आहे. आपण इथपर्यंत आलेलो आहे आणि आता आपण अजून पुढे जाऊया आणि पुढचे माहिती पाहूयात. का आता आपल्यासाठी आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपण पुढे देखील जाऊयात, पुढे देखील पाहूयात कसा काम चाललं आहे कसा नाही. मागे जो आहे तो वडप्याहून आलेला रस्ता आहे आणि तिथनं जे आता जे सी बी चाललेली आहे तिथून आपल्याला फक्त वळण घेणे तेव्हा तिथे जाणं आहे. अदरवाईज आपण सरळ गेलो तर आपल्या सरळ सरळ उरणला जे एन पी टीला जावे लागेल. चला आता पुढचा रस्ता पाहूयात आपण. इथे कामे सुरू आहेत. हे बघा, इथे डोंगराला मस्त आकार दिलेला जात आहे आणि कधी इथे नंतर याच्यावर पेंटिंग देखील होईल, सांगता येत नाही. असे बरेचसे डोंगर जे आहेत ना त्या त्या ठिकाणी मस्तपैकी पेंटिंग करण्यात आलेली आहे. आणि हा आपला मेन नागपूरला जाणारा रस्ता. आणि सध्या आपण आमणे interchange इथे आहोत आणि आमणे interchange जवळ हे बघा इथे कामे सुरू आहेत. व्हाईट कलर लावा तिथे कदाचित पेंटिंग वेंटिंग केलेली आहे माझा अंदाज आहे. आणि इथे देखील धुतला गेलेला आहे, नवयुगाचा बोर्ड देखील लिहिलेला आहे. आणि पुढे आपण अजून पाहूयात कशा प्रकारे काम सुरू आहे आणि काय करतात नक्की. अरे हा तो सर्वात महत्वाचं म्हणजे इथे रेस्ट हाऊस म्हणजे काय बोलतात, रेस्ट एरिया बनत आहे बाजूला. म्हणजे इथे तुम्हाला दवाखाना, मॉल, पेट्रोल पंप, प्रत्येक गोष्टींची व्यवस्था असेल अशा या ठिकाणी रेस्ट एरिया बनत आहे. म्हणजे कारण एक एक दोन दोन तासाच्या पुढे कमीत कमी मध्ये आपल्याला काय भेटत नाही, आपला फक्त प्रवास सुरू असतो सुसाट. तर त्यासाठी हा रेस्ट एरिया आहे जो साधारणतः प्रत्येक साठ सत्तर किलोमीटर अंतरावर बनवण्यात आलेला आहे. हा सुरुवात इथे आहे आमने इथे. आणि इथून मग पुढे मी जो कसारापर्यंत प्रवास केला इगतपुरीपर्यंत तिथे तेव्हा मध्ये कुठे आता दिसलेला नाहीये.
हे पाहू शकता, नाशिक एकशे एकोणीस किलोमीटर, नागपूर सातशे चोवीस किलोमीटर बोर्ड लिहिलेला आहे इथे. हे बघा, इथे मुंबई एकोणसत्तर किलोमीटर, वडोदरा तीनशे ब्याण्णव किलोमीटर. आणि विजेचे काम पूर्णपणे लावून झालेले आहेत, तुम्हाला लक्षात येत असेल. म्हणजे जो काही स्पीड चालू आहे कामाचा तो जास्त प्रकारात सुरू आहे आणि लवकरात लवकर हा महामार्ग सुरू होईल अशी आशा ठेवूयात. बाजूला झाडे देखील लावून झालेली आहेत, जे मध्ये डिवायडर यामध्ये वृक्षारोपण करण्यात ते देखील करण्यात आलेले आहे. आणि सध्या आपण ज्या रस्त्यावर प्रवास करत आहोत <laughs> तो म्हणजे समृद्धी महामार्गावरनं येऊन ज्यांना कर्जतला जायचे किंवा जे एन पी टीला जायचे त्या रस्त्याने आता सध्या आपण चाललेलो आहोत. नागपूरहून आल्यावर वरतून मुंबईसाठी आणि खालतून जे एन पी टी आणि कर्जतसाठी जाणारा रस्ता. खास आपल्यासाठी आपली मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खूप मोठा आपल्याला फेरा मारून जावे लागत आहे. हा सरळ रस्ता पुढे टिटवाला आणि त्यानंतर बदलापूरला घेऊन जाणार आहे मी. आणि सर्वात पहिले इथे म्हणजे याच्या पुढे गेल्यावर रायते इंटरचेंज मिळणार आहे. रायते इंटरचेंज म्हणजे तुम्ही कल्याणवर तुम्हाला इथे समृद्धीवर यायचं असेल तर त्याच्यासाठी. आणि मला वाटतं आपल्याला रस्ता नाही आहे इथे. कसे काय आपण फसलो, जाणार कसे काय? चला निघूया. अरे बाप, निघालो बाबा एकदाचा. मला वाटलं अडकलो का काय आपण. ती गाडी कशी काय आली मग? असं.
समोर दिसत आहे नागपूर मुंबई समृध्दी महामार्ग. इथून नागपूर मार्ग आहे, वरतून मुंबईला जाण्यासाठी आहे. आणि जो खालून आपण जेव्हा येऊ तेव्हा नागपूरला जाण्यासाठी ती मगाशी मी दाखवलं तिथनं आहे. अरे यार गडबड गेली ना, इथून जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे, तर इथून का जावे? नाही, इथून गेलो तरी आपल्याला पुन्हा अडकाटी आहे, कारण खालती जाता येत नाहीये. त्यामुळे आपण हा रस्ता कॅन्सल करूयात, जसे आलो तसेच जाऊया. समृध्दी महामार्ग आणि हा जो प्रवास चालू आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा प्रवास. समोर जे सापे कल्याण जो ब्रिज बनत आहे तो, आणि बाजूनी जो रस्ता चाललाय तो आपल्याला नागपूरला घेऊन जाणारा रस्ता, vadpe इथून येणारा. नक्की त्या डोंगराला डिझाईन केलं जाईल काहीतरी, इथे देखील काहीतरी लिहिलं जाईल. बांधणं खूपच जोराने सुरू आहेत. आपण आता काही जेव्हा प- अगोदर आलो तेव्हा आपण त्या रस्त्याने आलो. एक छोटासा टेम्पो चाललाय, तो देखील वळण घेऊन चालला आपला जो नागपूरचा मार्ग आहे त्या मार्गावरनं. आणि हा कर्जत मार्ग येऊन जा कर्जत मार्ग येणारा रस्ता आहे, तो बाजूला आहे, तो कर्जतला जाणारा रस्ता आहे म्हणजे जे एन पी टीला. बघा इथे विजेचे काम लावले. हा जो बाजूचा पट्टा आहे हा नागपूरहून येणारा रस्ता म्हणजे हा समृद्धी मार्ग आहे. हा समृद्धी मार्ग नाही, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि जो बाजूचा पट्टा आहे तो समृद्धी महामार्ग आहे.
इथे आपण पुढे गेलो का हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि समृध्दी महामार्ग जोडले जाईल एकत्रपणे. तो पॉइंट मी याच्या अगोदर देखील बऱ्याच व्हिडिओ दाखवलेला आहे. अपेक्षा करूयात की येणाऱ्या दीड दोन महिन्यात कदाचित हा रस्ता पूर्णपणे सुरू झालेला असेल. हा बघा, हा समृध्दी महामार्ग आणि जो बाजूला आहे हा दिल्ली, सॉरी हा बाजूला हा दिल्ली समृध्दी महामार्ग आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. समृद्धी दिल्ली मुंबई एक्सप्रेस आता दोन्ही वेगवेगळे येऊन एकत्र जात आहेत आणि हे इथे एकत्र पुढे पुन्हा एकदा वेगवेगळे होणार. जेव्हा खरं करता जो मेन रूट आहे तो सुरू होईल तेव्हा हा तात्पुरत्या स्वरूपात राहील. अशा प्रकारे खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल आणि जसे की मी अनेकदा सांगितले, आपले व्हिडिओ शूट करायला मी सकाळी निघतो, सकाळी शूट करतो आणि कामावर जातो. साडेनऊ वाजलेले आहेत, माझे कामावर पोचायची वेळ झालेली आहे, थोडा उशीर झालाय. हा दोन गावांना जोडणाऱ्या ब्रिजचं काम सुरू आहे. आमणे ते कुक्षे या दोन गावांना जोडणारा ब्रिजचं काम आणि याच रस्त्यावरून मला कामावर जावं लागते. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.